मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी लढा देण्याचा इशारा दिलेला असतानाच आता नवा फॉर्म्युला घेऊन हरिभाऊ राठोड हे देखील रस्त्यावर उतरणार आहेत. येत्या 5 जानेवारी रोजी ते आझाद मैदान येथे धरणे आणि उपोषण आंदोलन करणार आहेत. मराठा आरक्षणाचा विषय तापू लागलेला असतानाच हरिभाऊ राठोड यांनी आपणही मराठा समाजाच्या हितचिंतकांपैकी एक असून गरीब आणि मागास मराठा समाजाला आरक्षण मिळावं या विचारांचे आहोत, त्यामुळेच आपण 5 जानेवारीपासून आंदोलनाला सुरुवात करीत आहोत, असं त्यांनी जाहीर केलंय. 5 जानेवारी 2023 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून त्यांचं हे आंदोलन सुरू होणार आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला संविधानरित्या आणि टिकाऊ आरक्षण देण्यात यावे. दरम्यानच्या काळात 12 बलुतेदार समाजानं सुद्धा ओबीसी आरक्षणातून स्वतंत्र आरक्षण द्यावे. राजपूत भामटा हा शब्द अपमानजनक असून अप्रतिष्ठा करणारा असल्यामुळे या समाजाची मागणी भामटा शब्द वगळण्याचे, भामटा हा शब्द वगळण्याची आवश्यकता असून राजपूत समाजाला ओबीसी यादीत अंतर्भाव करून त्यांना ओबीसीचं आरक्षण द्यावं, या अन्य मागण्या या आंदोलनात सरकारकडे करण्यात येणार असल्याचंही राठोड यांनी सांगितलंय.
आपल्या महाराष्ट्रामध्ये बांटे आयोगाच्या माध्यमातून आपल्याला एम्पिरिकल डाटा मिळाल्यामुळे आपल्याला 10% आरक्षण जास्तीचं मिळणार आहे. म्हणजे आपल्याला देता येते, आपल्याला 38% पर्यंत देता येते, कारण बांट्यांनी 37.88% हा ओबीसीचा एम्पिरिकल डाटा काढलेला आहे. त्यामुळे आपल्याला आरक्षण देता येते. आता आपल्याला ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देता येईल. आणि शिवाय ओबीसी मधला जो भटक्या विमुक्त समाज आहे त्यांचे भटक्यांचे अर्धा टक्का वाढेल, विमुक्तांचे 1% वाढेल, धनगरांचा सुद्धा अर्धा टक्का वाढतोय आणि वंजारी समाजाचा सुद्धा 1% वाढतोय आणि बारा बलुतेदार जो समाज आहे त्याला सुद्धा आपण 3% आरक्षण देऊ शकतो. शिवाय माळी, तेली आणि आगरी आणि भंडारी यांना सुद्धा आपण 4% आरक्षण देऊ शकतो. आणि 2% आरक्षण जे SBC ला होतं, जे 50%च्या वर गेलं होतं, त्यांना सुद्धा आपण संवैधानिक आरक्षण देऊ शकतो. ही आनंदाची बातमी आपल्या मार्फत महाराष्ट्राला मी देऊ इच्छितो. त्यामुळे हा जटिल प्रश्न आहे. मला वाटते जर आपण समजून घेतलं तर माननीय आपले जरांगे साहेबांनाही मोर्चा काढण्याची गरज पडणार नाही आणि आपल्या महाराष्ट्र शासनाला इम्पेरिकल आपल्या क्युरेटिव्ह पिटिशनसाठी दिल्लीमध्ये जायची गरज पडणार नाही, कारण इथेच आरक्षण आहे, राज्याला अधिकार आहे आणि राज्याला तो हा अधिकार मिळालेला आहे. हे मी जे सांगतोय सुप्रीम कोर्टाचे निर्णय आहे आणि त्याच्याप्रमाणेच आहे. आणि सब कॅटेगरायझेशन करून आपल्याला द्यायचे आहे, म्हणजे सब कॅटेगरायझेशन केलं तर धक्का लागत नाही. आणि त्यामुळे आपला जो जटिल प्रश्न होता की 50च्या वर देता येते का, हो देता येते. धक्का लागणार नाही का, हो धक्का लागणार नाही. या दोन्ही प्रश्नाचे उत्तर मी आपल्या माध्यमातून देत आहे. त्यामुळे ही एक प्रकारची आनंदाची बातमी आहे. याच्यावर सगळ्यांनी विचार करून सखोलपणे शासनाने सुद्धा धीर गंभीर विचार करून याच्यावर निर्णय घेतला पाहिजे.
याच्यात कुठलंही राजकारण करू नये आणि आता ही जर संधी शासनाला मिळालेली आहे त्यांनी शासनाने गमवू नये. ही सोन्यासारखी संधी यांना आलेली आहे आणि जरांगे पाटलांच्या या आरक्षणाच्या लढ्यामुळे कदाचित ही संधी मला सुद्धा मिळालेली आहे. बघा, मी ठाण्यामध्ये आहे आता आणि गेले अनेक वर्ष ठाण्यामध्ये 2 तारखेलाच माझी ठरलेली पत्रकार परिषद असते. 25 ते 30 वर्ष झाले. 5 जानेवारीला माझा मोर्चा असतो आणि 2 तारखेला बरोबर मी या तुमच्यामध्ये असतो. परंतु यावेळची विशेष पत्रकार परिषद आहे. यावेळी आपण ठाणा हे होम टाऊन आहे मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचं, मुख्यमंत्र्यांचं, आणि इथून मी घोषणा करतोय की आपल्या एम्पिरिकल डाटा आपल्याला मिळाल्यामुळे 10% आरक्षण आपल्याला जास्त मिळालेलं आहे. जे आपल्याला हवं होतं ते आपण सुप्रीम कोर्टात हरलो, पण इथे आपण जिंकलो आहे, ठाण्यात जिंकलो आहे आपण. एकनाथजी शिंदे यांचे पायगुण चांगले दिसतात मला, त्यांच्यामुळे हा आरक्षणाचा तिढाही सुटेल आणि जरांगे पाटलांनी जो आंदोलन उभं केलं त्याला सुद्धा याचं श्रेय त्यांना सुद्धा जात आहे. तर हा प्रश्न निश्चितपणे सुटल्यासारखाच आहे. आता एकदा माझ्याशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी मला अर्धा तास द्यावं, त्यांना समजून सांगतो पुढचं काय कारवाई करायची आहे ती आपण 7 दिवसात हार्डली आपण 10 तारखेला आरक्षण देऊ शकतो. सगळ्यांना वेगवेगळे आरक्षण आहे, धनगरांना आहे, भटक्यांना आहे, विमुक्तांना आहे, वंजारीला आहे. आता आपण 12 बलुतेदारांना सुद्धा आरक्षण देऊ शकतो आणि शिवाय SBC ना संविधानिक आरक्षण देऊ शकतो आणि माळी, तेली आणि आगरी, भंडारी यांना सुद्धा वेगळं आरक्षण देऊ शकतो. त्यामुळे सगळ्यांनी फटाके वाजवायचंच काम आहे, पेढे वाटवायचंच काम आहे. अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे. कोणी कोणाला धक्का लागणार नाही, मराठाला आरक्षण मिळेल, आमच्या भटक्या मुक्तांना, 12 बलुतेदारांना, आमच्या माळी, तेली आणि आगऱ्यांना मिळेल आणि मराठा, कुणबी, पाटीदार, लेवा पाटील आणि राजपूत समाजाला मिळेल. सगळ्यांना आनंदी आनंद आहे. 38% आनंद म्हणजे आनंद आता फक्त पेढे वाटायचेच काम आहे. एकनाथ शिंदे साहेबांना माझी विनंती आपल्या मार्फत की ताबडतोब आपण ज्या आता बैठका चालू आहे त्या बैठकामध्ये त्या बैठका तर करा तुम्ही, काही ते तर रेग्युलर आहे, परंतु याच्यावर एक बैठक घ्या तुम्ही. मी जे काही सांगितलं, बांधक्या आयोग वाढलेला आरक्षण धक्का लागणार नाही आणि सब कॅटेगरेशन करू, याच्यावर आपण बैठक लावावी. हा प्रश्न जो मराठा समाजाचा जटिल प्रश्न आहे, गेले कित्येक वर्ष मी याच्यावर चर्चा ऐकतो, तो आज सुटला जात आहे.